पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरात घुसून अल्पवयीन मुलीचा विनयभंग करत अत्याचार केला. यावेळी सोडवण्यासाठी आलेल्यांनाही शिवीगाळ करत अश्लील शब्द वापरले. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून नराधम आरोपीला पेठबीड पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी अंदाजे 2 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. यानंतर सदरील पीडित 11 वर्षाची मुलगी ही जेवण करण्यासाठी घरी आली असता घराचा दरवाजा बंद करून जेवण करताना नराधम आरोपी आला आणि दरवाजावर फरशी आणि बुक्क्या मारू लागला. यावेळी मुलीने दरवाजा उघडताच आतमध्ये धमकावून विनयभंग करत अत्याचार केला. सदर घटनेची माहिती पेठबीड पोलिसांना दिल्यानंतर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज यांनी वरिष्ठांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. सदरील नराधम आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आल्या. पोलीस पोहोचल्यानंतरही आरोपी पोलिसांनाही जुमानले नाही. त्यामुळे पोलिसांनी चांगलाच खाक्या दाखविला. आरोपी हा गुन्हेगार वृत्तीचा असल्याची माहिती पोलिसांना दिली. या प्रकरणी पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून पेठबीड पोलीस ठाण्यात अभिमन्यू उद्धव जाधव याच्यावर पोक्सो व बाललैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच आरोपीला अटक करण्यात आले. याचा पुढील तपास पेठबीड पोलीस करत आहेत.